गुड मॉर्निंग गाईज, आज नवीन ब्लॉगला आम्ही चालू करतो. आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. आज आमची सगळी पूर्ण ऑल फॅमिली येणार आहे आणि आता नक्कीच तुम्ही पहा, खूप मजा पण येणार आहे आज. आणि काल आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो नाही, काल खूप अशी धमाल केलेली होती, पण आम्ही व्हिडिओ काढला नाही आणि मी आज नक्की काढणार आहे. तर आज नक्की बघा. मॅडम, जेवणाची तयारी झालेली आहे, सगळेजण येणार आहेत. आता जेवणाची तयारी चालू आहे.
पटापट जेवण करून साईडला व्हायचं, म्हणजे दुसरी कामं करायला रेडी.
काय झालं आज? काय भाजी काय स्पेशल आहे?
फ्लावर, बटाटा, भाकरी, भात आणि वरण.
ओके.
तर पावसामुळे असं फळाला पाणी लागलेलं आहे. हे मागचं आमच्या घराच्या मागचं वातावरण आहे. आई कुठून गेली आहे कपडे धुवायला ते बघते मी. पण नाही, आई इथेच कुठेतरी गेली असं. तुम्हाला दाखवते मी. असं मस्त बघा किती छान वाटतंय नजारा पण. पटापट जेवणाची तयारी चालू आहे. आता सगळी येतील मंडळी, सातारचे ताई वगैरे, आणि मी ताईच्या खूप वेटिंगला आहे. तर तोपर्यंत पटापट जेवण करूया. एका साईडला भाजी करून घेते, भात झालेला आहे, रेडी आहे सगळं. तर करूया पटापट, चला. भाजी शिजायला ठेवले, जरा नाश्ता करून घेते. तर भाकरी आणि भाजी होती कोबीची, तर ती पटापट नाश्ता करून घेते, म्हणजे भांडी वगैरे घासायला कामाला सुरुवात करते मग. तर तुम्ही पण नाश्ता करायला. मोबाईल भिजला ना काय?
वाट लावणार आहेस.
थांबा, असं आम्ही चाललेलो आहे आता. काय बघायलो?
आईला चाललोय आणायला, कपडे धुवायला गेले आई.
आणि मोबाईलची लागली, कपडे धुवायला गेलेली. हा, कुठून येऊ मी? एकटी नाही येणार. आई शपथ, असं वाटतं मी उगाचच आली. ह्या झाडा झुडपातून जायचंय. बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हे याच्यातून येऊ नको. नाही रे बाबा, हे असं हे रिस्की काम असतं यांचं. आता मी मोबाईल बंद करू इच्छिते. हा एवढा अफाट पाऊस आणि त्यात आई गेलेले कपडे धुवायला आणि आम्ही गेलो म्हणून. काय हो, आता पावसात अजून भरलं असतं ना?
फुल पाणी आता जोरात येणार आहे, परत वाढणार पाणी आणि
मी भिजलेली आहे. यांनी काय केलंय, स्वतःचा खेळ खेळलेला आहे बिग बॉस सारखा. स्वतःला छत्री ठेवली आणि मला भिजवलं. तर आता चला.
मंगळसूत्र
गुंडा पोरगी झाली पोरगी. अगं नाचतोय नाचतोय, ढंग टक टक. बार्बी डॉल कसं गोल गोल फिरत.
अगं अगं ताई ताई.
अगं माझी शोनी.
घाल घाल, दोन पाय घाल, दोन पाय घाल.
ए सोनू साईडला हो ना गुंडुआ. ए होय.
काय?
कोण आहे अध्यक्ष? कोणती मीटिंग चालू आहे तुमची?
उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि सचिव.
ओके, कसली मीटिंग चालू आहे?
आमच्या टीमचा लोगो बघा.
काय ते?
हे बघा, हे आमचा मल्हारचा.
हा.
हा, गाजरचा.
हा. हा.
यश आमच्या दोघांचा.
ओके.
आणि सी चॅनल.
वा वा, गुड.
2 दिवस प्रॅक्टिस करत बसलो.
हा का गुंडू? मल्लू आले भाजी लावायला. मल्ल्या मिरची नका देऊ फक्त.
हा संतोष दादा निकम कोण?
पूजा ताई, डेकोरेशन स्टार्ट. इथे अर्धा चंद्र आहे.
अरे रम्या, संतोष दादा निकम कोण?
काय माहिती कोण?
हा?
इथं अर्धा आहे.
तुला माहित नाही?